तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की ह्या वर्षी जर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जर यशस्वी व्हायचं असेल किंवा पोलीस भरतीमध्ये जर तुम्हाला लागायचं असेल तर किती मार्क घ्यावे लागणार आहेत, जेणेकरून तुम्हाला ग्राउंडला किती मार्क घ्यावे लागणार आहेत, लेखीमध्ये किती मार्क घ्यावे लागणार आहे, जेव्हा तुम्ही तिथं पोलीस होऊ शकता, ही पूर्णपणे तुम्हाला इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नसेल तर आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आपल्या सर्वात प्रथम बघायचं आहे की 15,561 एवढी पदे जी आहेत ते मंजूर झालेली आहेत आणि या पदांची भरती आपल्याला माहीत आहे कधी होणार होती. या संपूर्ण पदांची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि कशा प्रकारे पोलीस भरतीला आपल्याला ग्राउंडला मार्क घ्यायचे आहेत, लेखीला मार्क घ्यायचे आहेत, तेव्हा तुमचं कास्ट तुमची कुठली का असणार, तुमची कुठली कास्ट आहे त्यानुसार मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नसेल तर आज आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की जे मराठा मुलं होती म्हणजे ओपन कास्ट जी होती, ओपन कॅटेगरी, याचं मेरिट आपल्याला माहीत आहे. सगळ्यात हाय मेरिट जे आहे ते ओपन कॅटेगरीचं, म्हणजे सगळ्यात आधी ओपन असतं, त्यानंतर इतर कास्ट असतात. त्यानंतर आता आपण ओपन बघितलं, त्यानंतर EWS आपण बघितलं होता, त्यानंतर SCBC, SEBC हे एक नवीन प्रवर्ग चालू केलेला आहे मराठ्यांसाठी. त्यानंतर OBC, ह्या प्रमुख चार ज्या प्रवर्ग आहेत याचं पूर्णपणे तुम्हाला जे कुठलंही तुमचं असू द्या, पोलीस असू द्या, SRPF असू द्या, पोलीस बँड्समन असू द्या, चालक असू द्या, याचं पूर्णपणे जे किती मार्क घ्यावे लागणार ग्राउंडसाठी आणि लेखीसाठी किती मार्क घ्यावे लागणार हे तुम्हाला आज पूर्णपणे सांगणार आहे. तर तुम्ही जर पोलीस भरती करणार असाल तर तुम्हाला आपल्याला माहिती आहे की कुठलंही असू द्या, चालक असू द्या किंवा शिपाई पद असू द्या, चालक किंवा शिपाई ह्या दोन्ही पदापैकी आपल्याला माहीत आहे ग्राउंड जे आहे ते 50-50 मार्काचं ग्राउंड असतं ह्या दोन्ही पदासाठी. आणि बँड्समन ह्याला देखील 50 मार्काचं ग्राउंड असतं. तर आपल्याला माहीत आहे 50 मार्काचं ग्राउंड हे एवढ्या ह्यातच असते. आणि SRPF जे आहे, SRPF ह्याच्यासाठी ग्राउंड किती मार्काचं असतं तर 100 मार्काचं ग्राउंड असतं. तर हे पूर्णपणे तुम्हाला माहिती कळली असेल की कशा प्रकारे ग्राउंड असतं. आता ग्राउंडचे मार्क तर तुम्हाला कळलेत किती मार्काचं ग्राउंड असतं कुठल्या प्रवर्गासाठी. पण आता विषय असा आहे की ग्राउंड जर बघितलेला आहे पण याच्यामध्ये आपल्याला लेखी परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी किती मार्क घ्यावे लागतात हे ग्राउंडचे मार्क बघितलेत. आता लेखी परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी किती मार्क घ्यावे लागणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चालक या पदासाठी फॉर्म भरला असेल, चालक या पदासाठी, आणि जर तुम्हाला ओपन कॅटेगरी असेल तुमची, चालक या पदासाठी फॉर्म भरला असेल, तुम्ही कुठल्याही जिल्ह्याला फॉर्म टाका, मग याच्यावर कुठला जिल्हा अवलंबून होऊ शकत नाही. किंवा तुम्ही चालक पदासाठी फॉर्म भरला आहे पण तुम्ही कुठल्याही जिल्ह्याला टाकला आहे, कुठलाही जिल्हा असू द्या तुमच्या, तुम्हाला जी इच्छा आहे तिथं टाका, जिथं जागा जास्त असेल तिथं टाका, जिथं कमी असेल तिथे टाका. असं आहे की तुम्हाला जिथं टाकायचं तिथं टाका. पण चालक या पदासाठी जर आपल्याला भरला असेल आणि तुमची ओपन कॅटेगरी असेल तर तुम्हाला मार्क किती घ्यावे लागणार तेव्हा तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहे मित्रांनो, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला बघायचं आहे की 50 मार्काचं ग्राउंड आहे आणि 50 मार्काच्या ग्राउंडमध्ये आपल्याला कमीत कमी ओपन कॅटेगरीसाठी जर चालक पदासाठी जर लेखी परीक्षेला बसत असेल तर 45 मार्क ते 42 मार्क ह्या मार्काच्या पुढे, म्हणजे सांगितलं आहे की बाबा 40, 42, 45 एवढ्या मार्काच्या पर्यंत आपल्याला मार्क घ्यावे लागणार आहेत, तेव्हा तुम्ही तिथं चालक पदासाठी बसू शकणार आहेत. त्यानंतर बघितलं की EWS प्रवर्ग आहे, चालक पद आहे, EWS प्रवर्ग आहे, चालक पद आहे, त्याला देखील कशा प्रकारे मार्क लागले आहेत, तर चालक पदासाठी 40 ते 42 मार्कापर्यंत तुम्ही तिथं बसू शकताय. त्यानंतर SCBC, आता विषय असा आहे की SCBC मराठ्यासाठी 10% आरक्षणाचा मुद्दा दिला आहे, 10% आरक्षण जे आहे ते दिलेलं आहे. आता ह्या 10% आरक्षणामध्ये आपण कोण कोण येणार आहे ते देखील बघायचं आहे आणि ह्याचं सगळ्यात कमी मेरिट जे आहे SCBCचं लागणार आहे हे देखील लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की बाबा जर तुम्ही मराठा जातीचे असाल आणि तुम्ही जर OBCमध्ये जायचा प्रयत्न करत असाल तर ते कसं करू नका मित्रांनो, कारण की तुम्हाला SCBCमध्ये चांगल्या प्रकारे ग्राउंडचे मार्क कमी ह्याच्यामध्ये मिळणार आहेत आणि तुम्ही त्याच्यामध्ये लागून जाऊ शकता. तर आपल्याला मध्ये SCBCचं कमीत कमी <clears throat> 38 ते 40 मार्कापर्यंत SCBCचं बसू शकतं, कुठलाही जिल्हा असू द्या, कुठलंही काय असू द्या, तुम्हाला ते सांगितलेलं आहे. आणि OBCचं सांगितलेलं आहे बाबांनो 40 ते 42. तर अशा प्रकारे ह्या पूर्णपणे चालक या पदासाठी बघितलं की कट ऑफ कशा प्रकारे जाऊ शकतो, कुठलंही पद असू द्या. आता आपल्यामध्ये 15,561 पद आहेत आणि एक जाहिरात कधी येऊ शकते. जाहिरात मी तुम्हाला सांगितलं, जाहिरातीचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे, जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे जाहिरात कधी येणार. तर आज एक तुम्हाला मुद्दा सांगणार आहे, जाहिरात मित्रांनो कशामुळे उशीर लागला आहे, तर हा मेन मुद्दा आहे OBC Kunbi प्रमाणपत्र. आपल्याला माहिती आहे कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कमीत कमी कालावधी चालू आहे आणि ह्या कुणबी प्रमाणपत्र काढल्यानंतरच ही जाहिरात जी प्रसिद्ध होणार आहे, म्हणजेच विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायला सुरू होणार आहे, कारण की कुणबीसाठी वेळ लागत आहे. तर आता बघितलेलं आहे की कुणबी प्रमाणपत्र देखील तुम्हाला माहिती सांगितलेलं आहे आणि पोलीस शिपाई पदासाठी देखील बघायचं आपल्याला, कुठलाही जिल्हा असू द्या, कुठलंही काय असू द्या, तुम्हाला मार्क किती घ्यावे लागणार आहेत. तर ओपन कॅटेगरीसाठी पोलीस शिपाई पदासाठी देखील 40 ते 45 मार्काच्या पर्यंत तुम्हाला लेखी परीक्षेला बसायचं असेल तर 40 ते 45 मार्कापर्यंतच आपल्याला मार्क घ्यावे लागणार आहेत, हे देखील आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर EWS असू द्या तेवढीच मार्क घ्यावे लागणार आहे 40 42, म्हणजे कुठलाही प्रवर्ग असू द्या, कुठलंही पद असू द्या, ही असू द्या. आता SRPFचं देखील बघायचं आहे, तर SRPFला देखील कशा प्रकारे मार्क घ्यावे लागतात हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला माहिती आहे ओपन कॅटेगरीसाठी SRPFसाठी जर तुम्हाला ग्राउंडला बसायचं असेल, ग्राउंडसाठी पात्र ठरत असेल SRPFला, तर 90 ते 95 मार्कापर्यंत मार्क पाहिजे. 90 मार्क, 92, 93, 94, 95 ह्या मार्काच्या मध्ये जर तुम्ही असाल तर सेफ झोनमध्ये तुम्ही राहणार आहे किंवा तुम्हाला लेखी परीक्षेला बसायचा चान्स मिळू शकतो. SRPFसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे जे कोणी SRPFला बसणार असतील. आता SRPFसाठी माहीत आहे, प्रत्येकाला माहीत असेल ग्राउंड किती मार्काचा आहे, तर 100 मार्काचा ग्राउंड आहे. आणि SRPFला ग्राउंड किती किलोमीटर असते, म्हणजे पळायचं किती किलोमीटर बऱ्याच जणांना माहीत नाही. तर SRPFसाठी किती किलोमीटर पळणे आहे आपल्याला माहीत आहे. इतर कुठलंही पद असू द्या, की आता पोलीस शिपाई असू द्या, पोलीस चालक असू द्या, त्याच्यासाठी रनिंग किती आहे आणि ह्याची SRPFसाठी रनिंग किती आहे, तर ह्याच्यासाठी फक्त 5 किलोमीटर रनिंग आहे आणि ती फक्त 25 मिनिटात.
5 किलोमीटर रनिंग 25 मिनिटात आपल्याला मारायचे. अशा प्रकारे पूर्णपणे SRPFचं असणार आहे ग्राउंड आणि 5 किलोमीटर रनिंग आणि त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे 50 मार्क आणि बाकी गोळाफेक आणि 100 मीटर हे देखील सर्वांना सारखं आहे. फक्त ह्याच्यामध्ये बदल होतो, 1600 मीटर आणि 5 किलोमीटर ह्याच्यामध्ये बदल राहणार आहे, ते SRPFला असणार आहे. आता तुम्हाला सांगितलं की तुम्ही कुठल्याही कास्ट असू द्या, काय असू द्या, तुम्हाला मार्क किती पडणार ह्याच्यावर काय विषय आहे की तुम्हाला लेखी परीक्षेला बसता येणार का नाही. आता पूर्णपणे सांगितले ग्राउंडचं टोटल सांगितलेलं आहे की ग्राउंडला किती मार्क घ्यावे लागणार, ग्राउंडसाठी किती मार्क पाहिजे तुम्हाला, तेव्हा तुम्ही ग्राउंडसाठी बसू शकणार आणि लेखी परीक्षेसाठी बसू शकणार आहे. तर पूर्णपणे माहिती सांगितलेलं आहे. आता जाहिरात कधी येणार ती विषय असा आहे की जाहिरात मी तुम्हाला सांगितले की कुणबीचा एक विषय असा आहे की चालू आहे की दाखलं काढायला चालू आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामुळे उशीर लागत आहे. जाहिरात ते 100% येणार आहे, हे देखील कुणी विसरायचं नाही. जाहिरात ती 100% येणार आहे, जाहिरातीचा काही विषय नाही. कोण म्हणत असेल जाहिरात येणार नाही, येणार नाही, पण तुम्हाला आज सांगतो मित्रांनो, जाहिरात 100% येणार आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही तीळ मात्र बदल होणार नाही. फक्त जाहिरातीला उशीर का होत आहे तर ह्याच्यामुळे लागत आहे. आता जाहिरात 100% कधी येणार तर ऑगस्ट महिना आपल्याला बघितलेला, ऑगस्ट महिन्यामध्ये आपण अपडेट आले होत्या, संपूर्ण माहिती आली होती. आता सप्टेंबर महिना देखील संपलेला आहे. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा शेवटच्या आठवड्यात ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध होईल आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये ह्याचा फॉर्म भरण्यास प्रोसेस चालू होईल किंवा संपत आलेली असेल. पूर्णपणे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पूर्णपणे माहिती पाहिजे असेल, संपूर्ण माहिती जर पाहिजे असेल तर तुम्हाला आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. धन्यवाद.